अठ्ठावीस जानेवारी रोजी संध्याकाळी उशिरा नाशिक महानगरपालिकेच्या आयुक्त तथा प्रशासक मनीषा खत्री यांनी गुणनियंत्रक विभागाची पाहणी केली आहे. या भेटीदरम्यान त्यांनी नाशिक शहरामधील विविध विकास कामांच्या गुणवत्तेची तपासणी करण्यासोबतच गुणनियंत्रण विभाग कशा पद्धतीनं या ठिकाणी कामकाज सुरू असतं याची सविस्तर माहिती देखील घेतली. तसेच प्राप्त नमुन्यांची त्यांच्या उपस्थितीमध्ये तपासणी करण्यात आली. आयुक्त मनीषा खत्री यांनी या प्रक्रियेची सविस्तर माहिती घेतली आणि विभागाच्या कार्यप्रणालीबाबत विविध प्रश्न गुणनियंत्रक विभागाचे कार्यकारी अभियंता नितीन पाटील यांना विचारले आहेत. पाटील यांनी म्हटले की विभागाच्या कामकाजामुळे शहरामधील विविध पायाभूत सुविधा कामं गुणवत्तामध्ये कोणतीही तडजोड न करता पार पडत आहेत आणि शहरामधील नागरिकांना सर्वोत्तम सेवा मिळावी यासाठी हा विभाग कामकाज करत आहे. आयुक्त मनीषा खत्री यांनी विभागाच्या गुणवत्ता प्रयत्नांमध्ये वाढ करून आणि अधिक कार्यक्षमतेनं काम करण्यासाठी उपाययोजना करून कार्यकारी विभाग आणि मक्तेदार यांच्यावरती अंकुश ठेवण्याच्या सूचना दिल्या आहेत. किरण आहेर, सी चोवीस तास, नाशिक.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू, सोबतच मिळवा पाच हजार पर्यंत कॅशबॅक, शून्य टक्के डाऊन पेमेंट, शून्य टक्के व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, संपर्क त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच.